शेतकरी कर्जमाफी आणि शेतीमालाला हमीभाव व दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी येत्या चोवीस जुलै रोजी राज्यभर होणाऱ्या चक्काजाम आंदोलनाची पूर्वतयारी करण्यासाठी आज परभणीतल्या शासकीय विश्रामगृहावर सर्वपक्षीय नियोजन बैठक पार पडली. संपूर्ण राज्यासह परभणी जिल्ह्यातल्या एकूण सात ठिकाणी सकाळी अकरा ते एक या वेळात होणाऱ्या चक्काजाम आंदोलनाची दिशा आणि नियोजन या बैठकीत करण्यात आलं. या बैठकीला Shivling Bodhane, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, किशोर ढगे, अमोल जाधव, बालाजी मोहिते, सचिन आवरगंड, वैजनाथ देवकते, शिवाजी कदम, नितीन देशमुख, गजानन जोगदंड, एकनाथ मोरे, सुहास पंडित आदींची उपस्थिती होती.
शेतकरी मुसलमान झाला, शेतकरी हिंदू झाला, शेतकरी ओबीसी झाला, शेतकरी धनगर झाला, शेतकरी मराठा झाला, पण शेतकरी शेतकरी म्हणून कधी नाही राहिला. परंतु पहिल्यांदा असं होतंय की महाराष्ट्रामध्ये फक्त शेतकऱ्यांची एक चळवळ उभी राहते. सर्व परभणी जिल्ह्यातले जेवढे काही शेतकरी चळवळीमध्ये काम करणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा एक मोठा लढा येत्या चोवीस तारखेला आपण उभा करतोय. या या कार्यक्रमासाठी सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं, चक्काजाम आंदोलनाला उपस्थित राहून आपला राग जो आहे, सरकारप्रती जो राग आहे तो सरकारपुढे व्यक्त करावा.
या युतीच्या सरकारनं सत्तेत यायच्या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु आता त्याबद्दल सरकारमधलं कोणीही बोलायला तयार नाही. मला असं वाटतं संपूर्ण महाराष्ट्रात कर्जमाफीची मागणी होत असताना आज कृषी मंत्री त्याकडे बघायला तयार नाही, ते विधानसभेमध्ये रमी खेळताना दिसले, ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आज शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांची मागणी नसताना शक्तीपीठ सारखे महामार्ग चालू आहेत. आज या सर्व बाबतीत चोवीस तारखेला जे परभणीतले सर तमाम शेतकरी, शेतकरी चळवळीत काम करणारे तमाम सर्व लोक हे परभणीमध्ये रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.
येणाऱ्या चोवीस तारखेला कर्जमुक्तीसाठी आणि दिव्यांग बंधव बांधवांच्या प्रश्नासाठी चक्काजाम आंदोलन महाराष्ट्रभर होणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्या पोरांना माझी कळकळीची विनंती आहे, त्या दिवशी कोणीही घरी न थांबता जिथं जिथं रास्ता रोको तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी नजीक आपल्याला होणार आहे ते स्थान आपण गाठून ताकदीनं हे आंदोलन यशस्वी करायचं आहे.
राज्यभरामध्ये भव्य चक्काजाम आंदोलनचं शेतकरी संघटनांच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व शेतकऱ्याच्या लेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावा असं मी त्यांना.